नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रेमात धोका मिळालेला तरुण किती आंधळा होतो याचं भयावह उदाहरण यवतमाळमध्ये समोर आलंय. ब्रेकअपच्या रागातून तरुणाने एक्स गर्लफ्रेंडच्या बॉयफ्रेंडचा भर चौकात काठा काढला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. यवतमाळमधील संकट मोचन रोडवर प्रेम प्रकरणातून युवकाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली. प्रेमात धोका मिळालेला व्यक्ती कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो, त्याचाच प्रत्यय यवतमाळमध्ये आलाय. गर्लफ्रेंडनं ब्रेकअप केल्यानंतर संतापलेल्या तरुणानं चार मित्रांसोबत मिळून मुलगी ज्या तरुणासोबत प्रेम करत होती त्याला रस्त्यात गाठत त्याची भर चौकात हत्या केली. यवतमाळमधील संकट मोचन रोडवर शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता एक्स बॉयफ्रेंडनं मित्राच्या मदतीनं सूरज घटाळे याला चौकात गाठलं. त्याच्यावर एकत्र सर्वांनी हल्ला चढवला. सपासप चाकून वार करत रक्तबंबाळ केलं. सूरज घटाळे याला बेदम मारहाण केली आणि सपासप चाकून वार करत त्याचा जीव घेतला. रस्त्यावर कुणीही नसताना एक्स बॉयफ्रेंडने सूरज घटाळे याचा काटा काढला. आरोपींनी सूरजवर चाकून सपासप वार करून त्याच्या शरीराची चाळण केली. संकट मोचन रोडवर चार ते पाच जणांच्या टोळक्यांनी तरुणाची हत्या केल्याचं समजताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेनं परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जात असून या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी जनसामान्यांमधून केली जाते.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.